मीन राशीचे लोक दुसऱ्यांच्या दुःखाने खचतात. त्यांच्या भावना खोल समुद्रासारख्या असतात. दिसत नाहीत पण असतात. प्रचंड खोल. एखादी गोष्ट बाहेरून किरकोळ वाटली तरी त्यांना आतून हादरवू शकते. ते सहानुभूतीने जग पाहतात. अगदी अंधारातही कोणाचं हृदय जळतंय हे त्यांना कळतं. नंबर दोन आहे अंतर्ज्ञानाने चालणारे. कळतं पण सांगता येत नाही. त्यांचं सहावं इंद्रिय इतकं तीव्र असतं की लोक काय बोलणार आहेत, कोण खरं कोण खोटं, कोण दुःखात आहेत हे ते आधीच ओळखतात. एखादा प्रसंग घडायच्या आधी त्यांच्या मनात काहीतरी हालचाल होते. हे फील करणं त्यांच्या निर्णय क्षमतेत अद्वितीय बळ देतं. नंबर तीन आहे त्याग करणारे. स्वतःला विसरून दुसऱ्यांसाठी जगणं. मीन व्यक्तीच्या प्रेमात किंवा मैत्रीत स्वतःचं अस्तित्व पार विरघळून जातं. त्यांना एखाद्या प्रिय व्यक्तीसाठी कितीही त्याग करायला सांगितला तरी ते मागे हटत नाहीत. त्यांचं जीवन देणं हाच धर्म मानून चालतात. नंबर चार आहे कलात्मक आणि सर्जनशील. कल्पनाशक्ती ही त्यांची खरी दुनिया. ते कल्पनेच्या विश्वात जगतात. लेखन, काव्य, संगीत, अभिनय, चित्रकला हे सगळं त्यांच्या हृदयात जन्म घेतं. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच भावनांची लहर असते. वास्तव थोडं त्रासदायक वाटलं की ते कला जगतात, हरवतात. नंबर पाच आहे प्रेमात संपूर्ण अर्पण. तूच आहेस माझं विश्व. मीन राशीचं प्रेम हे स्वर्गीय असतं. त्यांचं प्रेम फक्त शरीराचं नसून आत्म्याचं असतं. एकदा प्रेमात पडले की ते स्वतःला विसरतात. त्याग, समर्पण आणि निष्ठा ही त्यांची प्रेमाची व्याख्या असते. त्यांचं हृदय फक्त प्रियकरासाठी नसतं, तर त्याचं दुःखही ते स्वतःसारखं भोगतात. नंबर सहा आहे मूक दुःख सहन करणारे. हसण्याआड दडलेलं आभाळभर दुःख. ते रडत नाहीत, आरडाओरड करत नाहीत, पण आतून खूप काही सहन करतात. त्यांची वेदना त्यांच्यापुरती असते. ते कुणालाही दोष न देता गप्पपणे तळमळतात. नंबर सात आहे आध्यात्मिक प्रवृत्तीचे. जीवन हे ब्रह्माशी एक होण्याची वाट आहे. त्यांना धर्माचा दिखावा नको असतो. त्यांना शांतता हवी असते. त्यांचं जीवन म्हणजे एक शोधयात्रा, आत्म्याच्या, ईश्वराच्या, अस्तित्वाच्या. ध्यान, मंत्र, तत्त्वज्ञान यामध्ये त्यांना समाधान मिळतं. नंबर आठ आहे परोपकारी. माझ्या सुखाऐवजी तुझं हसू हवं. मीन राशीच्या लोकांचं हृदय म्हणजे चालतं फिरतं मंदिर. त्यांना मदत करताना कुठलीही अपेक्षा नसते. कोणाच्या डोळ्यात अश्रू दिसले की ते आपलं दुःख विसरून त्या व्यक्तीसाठी झटायला सुरुवात करतात. नंबर नऊ आहे स्वप्नाळू. जग आहे असं, पण ते असं असायला हवं. त्यांचं मन वास्तव्यापेक्षा कल्पनांमध्ये रमलेलं असतं. एक परिपूर्ण जग म्हणजे शांतता, करुणा याचं ते स्वप्न पाहतात. कधी कधी ते इतके स्वप्नरम्य होतात की वास्तवातली कटुता त्यांना सहन होत नाही. नंबर दहा आहे क्षमाशील, पण विसरू शकत नाहीत. माफ करतो पण शकतोही. ते क्षमा करतात पण मनात खोल गाठी बांधतात. त्यांनी केलेला क्षमाशीलपणा म्हणजे दुर्बलता नाही, तर एक प्रकारची परिपक्वता असते. पण एकदा त्यांनी अनुभव घेतला की ते त्या व्यक्तीवर पुन्हा विश्वास ठेवत नाहीत.
नंबर अकरा आहे मानसिक थकवा जास्त. मनावर होणारी पिळवणूक त्यांना अधिक थकवत जाते. जरी शरीराने ते उत्साही वाटले तरी त्यांच्या मनावर सतत भावना, विचार, वेदना यांची चक्रे फिरत राहतात. त्यांना मी ठीक आहे असं म्हणतानाही थकवा लपवावा लागतो. नंबर बारा आहे आत्मविकासाकडे झुकावं. मी कोण आहे याचा शोध अखंड सुरू असतो. त्यांना केवळ पैसे किंवा प्रसिद्धी नको असते, त्यांना आपल्या अस्तित्वाचा अर्थ हवा असतो. त्यांचं जीवन एक साधना असते, जे आध्यात्मिक पातळीवर त्यांना इतर राशींहून वेगळं ठरवतं. नंबर तेरा आहे संवेदनशील. कुणाचा टोनसुद्धा मनाला जखमा देतो. मीन राशीचे लोक अत्यंत सॉफ्ट हार्टेड असतात. कुणी बोलताना थोडाही तुच्छ भाव व्यक्त केला तरी त्यांचं मन खोलवर जखमी होतं. त्या जखमेवर मलम लावायला त्यांच्याच आत्म्यालाच वेळ लागतो. नंबर चौदा आहे खऱ्या मैत्रीला अमरत्व देणारं. ही फक्त मैत्री नाही, ही आत्म्याची ओळख आहे. ते एखाद्या व्यक्तीशी जोडले गेले की आयुष्यभर त्यांचं असतात. ते मैत्रीत विश्वास, समर्पण, निस्वार्थता ठेवतात आणि ही नाती फक्त या जन्मापुरती नसतात, तर काही वेळा पूर्वजन्मापासूनच असतात. नंबर पंधरा आहे गूढ गोष्टींवर ओढ. दिसतंय त्यापेक्षा खूप काही असतं. त्यांना ज्योतिषशास्त्र, टारो, पुनर्जन्म, आत्मा, स्वप्न, मृत्यूच्या पलीकडचं जीवन या गोष्टी खुणावत असतात. त्यांना माहिती असतं की विश्व केवळ भौतिक नाही, तर ते आध्यात्मिकही आहे. नंबर सोळा आहे शांत पण ठाम. गप्प असतो म्हणजे दुर्बल नाही. ते खूप शांत असतात, पण एकदा त्यांनी एकदा निर्णय घेतला पण एकदा त्यांनी एखादा निर्णय घेतला की त्याला कोणीही बदलू शकत नाही. ते निर्णय आक्रमकतेने नाही, तर अंतर्ज्ञान आणि अनुभवाने घेतात. नंबर सतरा आहे दुसऱ्यांवर प्रेम करणारे पण स्वतःला कमी समजणारे. ते इतकं प्रेम देतात की स्वतःला विसरतात. कधीकधी त्यांच्या आयुष्यात लोक त्यांना फसवतात, तरीही ते दुसऱ्यांचं चूक समजून त्यांना माफ करतात. हीच त्यांची महानता आहे. नंबर अठरा आहे देवावर अमर्याद श्रद्धा. जेव्हा सारे मार्ग बंद होतात तेव्हा हे लोक देवाकडे वळतात. कितीही अंधार असो, संकट असोत, मीन राशीच्या लोकांचा आत्मा म्हणतो, एक अदृश्य शक्ती आहे जी माझं भलं करेल. ही श्रद्धा त्यांना संकटामधून सावरते. मीन राशी हे आकाशात भरार घेणाऱ्या आत्म्याचं प्रतीक आहे. या राशीचे लोक हळवे असले तरी त्यांच्यात एक गूढ शक्ती असते. ते तुमचं दुःख समजतात, तुम्हाला प्रेम देतात आणि एक गूढ प्रकाश त्यांच्या सहवासात तुम्हाला सापडतो. मीन राशी ही केवळ एक राशी नाही, ती एक अंतःकरणाची अनुभूती, एक अविकारी गूढ शक्ती आणि एक भावनिक महासागर आहे. या राशीचा जन्मच जणू पृथ्वीवर एक अदृश्य कार्य पूर्ण करण्यासाठी झालेला असतो. दुसऱ्यांसाठी प्रेम, समर्पण, त्याग आणि करुणा जगण्यासाठी. मीन राशीच्या प्रवृत्तीचा खरा सारांश. या राशीचे लोक दिसायला सौम्य, नम्र आणि भावनाशील वाटतात, पण त्यांच्या आत एक दिव्य तेज लपलेलं असतं. ते भावनांनी चालतात, स्वप्नांनी जगतात आणि ईश्वरावर असीम श्रद्धा ठेवतात. हे लोक जगाला बदलण्यासाठी आलेले नसतात, पण जग त्यांच्या सहवासाने बदलतं.
त्यांच्या अंतरंगात एक वेगळाच दुःखाश्रूंचा दर्या असतो, पण ते त्यांचं प्रदर्शन करत नाहीत. उलट दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी असेल तर स्वतःचं दुःख विसरून त्यांना सावरण्याचा प्रयत्न करतात. मीन राशीचे लोक म्हणजे ज्यांना समजायला वेळ लागतो पण विसरता येत नाही. जे सतत कोणीतरी दुसरं म्हणून जगतात, जसं की आई, प्रियकर, भाऊ, गुरु किंवा मित्र, पण स्वतःसाठी फार कमी जगतात. ज्यांच्या जीवनात वारंवार फसवणूक, अपमान, गळा घालणारे लोक येतात, पण तरीही ते माफ करतो म्हणतात. जे आपल्या अंतर्मनाशी सतत संवाद करत असतात, मी कोण आहे, मी इतका वेगळा का आहे आणि लोक मला समजत का नाहीत. आता आध्यात्मिक भूमिका पाहूयात. मीन राशीचा अंतिम उद्देश फक्त प्रेम देणे नाही, तर ईश्वराशी एकरूप होणे हा असतो. त्यांना ऐहिक गोष्टी फार काळ आकर्षित करत नाहीत. हे लोक मोक्षमार्गावर चालणारे असतात. त्यांच्या आत्म्याचं अंतिम ध्येय म्हणजे शांतता, समाधान आणि परिपूर्ण समर्पण. भविष्यातील इशारा. जर तुम्ही मीन राशीचे आहात तर हे जाणून घ्या, तुम्ही या जगात वेगळं काहीतरी करण्यासाठी पाठवले गेलेले आहात. तुमचं प्रेम, सहानुभूती, अंतर्ज्ञान हे ब्रह्मांडाने दिलेले शस्त्र आहे. त्यांचा उपयोग स्वतःच्या उद्धारासाठीही करा. दुसऱ्यांसाठी सतत झिजताना स्वतःची ओळख हरवू नका. तुमचं हळवं हृदय हे तुमचं सामर्थ्य आहे, दुर्बलता नाही. शेवटी एकच संदेश सांगेल, तुमच्या मनातला समुद्र फार मोठा आहे, पण त्याला वादळांपासून नाही तर स्वतःच्या मौनापासून जपावं लागेल. तुम्ही मीन राशीचे असाल तर हे वाचा, समजा आणि स्वतःचा आदर करा. कारण संपूर्ण राशीचक्रात फक्त मीन राशीच अशी आहे जी स्वतःला झिजवून दुसऱ्यांसाठी प्रकाश निर्माण करते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.